वांगी तालुका दक्षिण सोलापूर जिल्हा सोलापूर जिल्हा परिषद शाळेकडून चिमुकल्यांच्या स्वागत. वांगी आज दिनांक 15 जून रोजी जिल्हा परिषद शाळेत इयत्ता पहिलीमध्ये नवीन दाखल झालेल्या सर्व विद्यार्थ्यांचे शाळेची विद्यार्थिनी कुमारी अर्शिया कबीर तांडुरे या विद्यार्थिनीकडून चिमुकल्यांचं औक्षण करून वर्गामध्ये स्वागत करण्यात आले. शाळेच्या मुख्याध्यापिका सौ हिप्परगे व शालेय व्यवस्थापन समितीचे सदस्य सारिका कोकरे यांच्याकडून क्रांतीज्योत सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेस पुष्पहार घालून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. त्यांच्यानंतर विद्यार्थ्यांची ग्रंथदिंडी शाळेच्या प्रांगणामध्ये ग्रंथदिंडीची मिरवणूक काढण्यात आली. त्यानंतर शासनाच्या वतीने विद्यार्थ्यांना मोफत पुरवलेल्या पुस्तकांचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष गौडप्पा बिराजदार, उपाध्यक्ष बाबुराव भोपळे, सदस्य शिवाजी मामा लुबाळ, माजी अध्यक्ष शकील शेख, अहमद शेख, संगप्पा जवळकोठे, चंद्रकांत पतुरे, पालक वर्ग आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमानंतर विद्यार्थी व शिक्षकांकडून हवेत फुगे उडवून आनंद साजरा करण्यात आला. यावेळी शिक्षक श्री काटीकर, येवले पाटील त्या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन म्हेत्रे यांनी केले, तर आभार राठोड यांनी मानले.